सुमे मी येतो व.
आजी गौतमजी जरा शिक लवकर ये जा, लय जोरदार करता तुम्ही निरा.
नाही नाही लवकर येतो, तू भिवू नको, मी बातच येतो. अरे हे तर देव का आत्या आहे इकडे आमच्या हेटात कशी काय आली लेक? अ देव का आत्या, अ देव का आत्या, इकडे इकडे मी मी गौतम. ह, ह, कुकडे आलती इकडे?
ओ my बाई, इकडे राहत का तू? <laughs> मी वावरात गेलती रे बाबू इकडे, <laughs> तर इकून आली, इकून रस्ता दिसला तर. हाय.
<laughs> आता हेच होय माघर, अतीच राहतो ना मी. तू तू बरीच आली बा, ह, इकडून आली नाही पाय तशी येत ना ते माघरी. चाल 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 आत्या, चाल ना माघरी, सुमी आहे ना घरी.
आता राहू दे, झाकट पळत आली आता, मी घरी जातो आता. सुमीचाही स्वयंपाक गिपाक चालू अशील. हा <laughs> अरे हे होय तुझं घर नाही असं का? <laughs> येईन ना मग एखाद्या वक्ती येईन अजून.
नाही नाही तू का आली येतो बा, तुम्ही मोठे लोक का आले आता आमच्या येत आहेत इकडे. ये ना आत्या, ये ना ये ना मा- माघरी ये, चाल ना चाल ना. मा- म- हे बाई हेच हेच होय ना माघर. असुमे असुमे पाय ना कोण आलं.
<laughs> सांग काय करा बरं, राहू दे, चाल चाल करू दे तिले, चाल येतो. अरे झाकट पडली तोय घरी ते अं, ग- भाऊ वाट पाहीन, ती वहिनी वाट पाहीन म्हणीन बाई कुकडे गेली.
आता मी जाऊन सांगून येतो मग ते की आत्या माघारी आहे.
राहू दे, मी का तो घरी मुक्कामी राहतो काय? <laughs> चाल मग तो घर पाहतो आणि जातो मग उभ्या उभ्या, चाल.
ये ना आत्या. हा सुमे सुमे उच- उचलते उचल, कचरा उचलतो. मॅटी ती देव का आत्या आली ना, उचलते. काय कचरा करून ठेवतो बा.
आता माय बाय बाई, हा पसाराच आहे होती आता. अ, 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 गौतम भाई उचला ना. गौतमजी तुम्हाला समजतच नाही. गौतमजी किती पसारा आहे आपल्या घरी, त्याला तुम्ही आणलं मला आधी कोण नाही सांगलं. त्याला दूधही नाही ना, आता का काळा चहा घेतात का ते मोठे लोक?
<laughs> अव मी चहाच नाही घेत व बाई. घर पाहिले आणलं त्यानं मले, मी अतून चालली होती तर दिला त्यानं आवाज. काय एवढे गोंधळू नको, मी काय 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 कुठची काही हे नाही आहे. <laughs> घर आहे, घर असते, घरातल्या लोकांना साजरं असते ते, घर साजरंच आहे.
या आत्या या, मा माघारी पान माघर कसं आहे आता तुमच्या घरासारखं नाही बा, असं आहे बा गरीबाचं गरिबी गरिबी झोपडी.
या ना आत्या या, ते बसू आता यायले. अ, गौतमजी.
या आत्या. काय व सुमे?
अहो आता कुठे बसवता त्याले? हे बघ, या या पाटावर बसवा आती.
अव सुमे, मी खालीच बसतो, मला काय नाही पाहिजे बशा कशाले. तो घर पाहायला आली व फक्त, काय नको एवढं हे करू, काय नाही पाहिजे मले, माय घर असंच आहे व सुमे.
<laughs> जरसक हं, पसाराच आहे मा घरात. हं, इ- या ना बसा.
आत्या, ये- याच्यावर बस, हे हे साजरा आहे.
पुसा ना जरसक ना, पुसलं म्हणा.
राहू दे, चकचकत आहेत. मला काय आलं ते बसायला स्टूल आणि गेला आणला रे. मी काय का खाली बसता येत नाही का मले?
<laughs> नाही रे बा आत्या, तू तू मा घरी आली, <laughs> मा तर विश्वासच नाही बसून राहिला. <laughs> अम, अ, सुमे सुमे छाटू न.
अहो गौतमजी, इकडे या.
काय झालं हो, साखऱ्या नाही का?
साखरे आहे गौतमजी, दूध नाही ना. दूध दूध आणा ना मग. जातो ती त्या कोणाला पाच रुपये ठेवले, पाच रुपयाचं दूध आणा पटकन.
थांब, मी आणतो पटकन, तू ते लोक चहा ठेव.
अ पोरा, कुठे चालला एवढा? कुठे धाडलं हो त्याले?
आता हे कुठे नाही. अं, अ- अ- तु- तु- तुम्ही पहिल्यांदा सांगलं असतं ना तर आता मी आणून ठेवलं असतं घरी. अ- अ, दूधच नाही.
अव माय, मी का ठरून आली का व? इकून बाय मी चालली होती, वावरात गेलती मी. अं, तर तिकून येता येता इकून चालली तर अं, गौतम दिसला, त्यानं आवाज दिला मले. आता का त्यालेच दूध अन गीत पाहिजे बाई? आ मला का बिंदूतच आहे चहा चालला असता.
हं, आता आहे बा आता आमचं गरिबी गरिबी झोपडं.
असं म्हणू नये, गरिबी गरिबी झोपडं नसते. जती नवरा बायको सुखानं राहतात, मिळून मिसळून राहतात, आनंदानं संसार करतात, ते एखाद्या राजवाड्यापेक्षा कमी नसते. हा, आणि त्या राजवाड्याची बायको राणी असते, नवरा राजा असते. झोपडी म्हणू नये बापा. हे किती साजरा, तुम्ही दोघं जण एवढे साजरे गोळी गुलाबीनं राहता, याच्यापेक्षा अजून कोणतं सुख पाहिजे वा?
<laughs> हा आत्या, गौतमजी लय साजरे आहेत.
का व? अं, ज्योतिराम अं, काका अं, लय थकले असतील नाही? आणि ते अं, सरस्वती अं, त्या जे गौतमची आई जशी ते सरस्वती काकी.
आत्या, अं, ते तर अं, दोन वर्ष झाले आत्याबाई वारल्या. अन अन मामाजीले तर लय सात आठ वर्ष झाले वारून.
असं का व? सांग, मी काय जास्त येत घेत नाही इकडे, तर माहिती नाही मला. लहानपणी येत जा, आता लहानपणी तर कसं लग्नाच्या आधी हिंडला जाते हे ते, आता लग्न झाल्यावर जे कोण फिरते हो बाई, आलं एक दोन दिवसासाठी तरी. असं का? पाय हो, हो का व? हं. तुला लग्न झालं तर होते का हो का? तुला पाहिलं का तो सासू सासऱ्यानं?
नाही, हं, मा लग्नाच्या आधीच वारली माझी सासू अन सासरे तर बरं लय दिवसाचे वारले. त्या पाहिलंच नाही
असं का? हो का व? असं मला वाटते गौतम एकलाच आहे नाही?
बहीण आहे ना त्याले, त्याची बहीण केळी इडीले राहते. गौतमची पेक्षा मोठे आहेत ना त्या.
हो का, एक बहीण आहे ना? हो असं असं, अं, बरं आहे मग, साजरा आहे. इकडं का आहे व?
ते तिकडे असंच आहे, शिल्लकचं सामान गिमान पडेल काही.
अ, इंधन काळी टाकेल आहे नाही का हो? हे जसं का आवरत काऊन नाही हा सुमे?
आत्या वावरात जातो की नाही सकाळून तर तसंच असते पडेल. आवरू नाही का आत्या, असंच आहे मातीचं उंकुळाचं, अं, जसं तसंच होते शेवटी.
तसं नसते सुमे, हात फिरला तर ती लक्ष्मी फिरते असं कोण म्हणतात? हा बाईच्या हातात असते. अव कुळाच्या घर आले तर महिलापेक्षा साजरं सजवू शकते. चकचक वापर ठेवाव सुमे. हे असा कचरा मचरा पडू देऊ नये घरात. हे फुटके फाटके भदाळ असले हे फेकून द्या. फुटकं दलिंदर घरात काले ठेवा? हा काय आता हे काय हे काम ना धाम फुटकन फाटको असं घरात पडू देऊ नये सुमे. सारून सुरून चकचक ठेवा. हा
आ? अ, हो ना आत्या, ना सारवलं तर या दिवाळीला सारवलंच नाही, मागच्या दिवाळीला सारवलं ना. तर अति ना आत्या, म्या ना अ, चूल पेटवलती मागच्या पावसाळ्यात, तिकडली तिकडलं तर ती गळतच जात जायची, तर मग अति पेटवलती ना, तर म्हणून हे काळं झालं.
होय ना मग, चूल असली तर काळं होतच असते, पण बाईच्या जातीनं सारवत राहिलं ना तर मातीच्या भीती चोपड्या होतात अन लागे दिसतात ते चकचक. म्हणून म्हणतो तुला राग येईन माय, म्हणशील आली मोठी मला ज्ञान शिकवते. हा तर मग आजकालच्या पोर लेकरायला माय सांगणं काही पटत नाही. हा नाही तर म्हणशील भली आली सांगेले मले.
नाही नाही आत्या, तसं काही नाही, मी बी करत असतो चकचक. आता मी चकचक धंदा करतो आत्या. अं, पण खरं सांगू का आत्या, मला जिवारच आलंय मातीचं, असं वाटलं जाऊ दे. आणि गौतमजीला मी काय म्हणलं होतं आत्या, मी म्हणलं होतं की आपण आता हे काढून टाकून मातीची भीत भीत घेऊ, तर म्हणून म्हटलं जाऊ दे, न- मगच करता येते. आ, तिकडला कुळबी घ्या लागते ना डबल.
अव बराबर आहे. मग जेवढं आहे की नाही वापरायचं जसं ते साजरं सारून सुरून झाडून जाय जुये काढून इन्नाचा अलग कोपरा करा, भांड असे ना फुटकं पण चकचक घासून ठेवा. हा लागे घर सारून ठेवा, दोन्ही सांजी घर झाडा, रोज सकवून घर सारवा. हा शेणा मातीनं सारवलं की कसं चोपडं घर होते. हा आणि हा असा पसारा दिसतही नाही.
हो आत्या, बरोबर आहे. हो आता, पण मी वावरात जातो ना तर मग थकूनच जातो तिकून आले की, आणि सकून बी घाई असते ना वावरात जायची.
हो माय बाई, वावराची घाई असतेच, पण तरी बी ज्या दिवशी होका नाही की नाही त्या दिवशी घरातलं करावं बाई सुमे. घरात चकचक असलं की लक्ष्मी नांदते.
<laughs> भल्ला बाजिंदाय साजरी करते रे, मस्त झालता हो बाई, साजरा झालता बाई चा. माय बाई स्वयंपाक गिपाक झाला वाटते.
नाही आत्या, स्वयंपाक नाही झाला अजून.
माय मग ते चुली जवळ राख सकाळचीच पडेल आहे का सुमी? हा?
सकाळून स्वयंपाक केलता ना मी, सकाळून ना आत्या. म्या ना मोकळी बेसन केलतं आणि लगे भाकरी केलत्या.
आत्या माय सुमी मोकळी बेसून जो करते, तुले सांगलं होतं की नाही म्या, सारा येटायात वास घुमते.
<laughs> साजरा आहे पण सुमी सकाळून स्वयंपाक केला, मग सकाळूनचे चुलीतली राख ते संध्याकाळी थंडी झाली की नाही, मग जर ती राख जमा करतो तर ती नेऊन टाकून द्या. थंडी झाल्यावर माय, नाही तर गरम गरम टाकशीन म्हणशीन आत्यानं सांगलं, देशीन आग लावून.
<laughs> नाही हो आत्या.
मग ते थंडी झाली की नेऊन टाका, चुली जोडचं चकचक झाडून ठेवा, पुसून ठेवा. स्वयंपाक झाला की जेवण खावणं झाले की हे असे भांडे पडू देऊ नाही. हा स्वयंपाक झाला, जेवण झाले की आपल्या भांड्यात लय मोठं मोठ्या भांड्यात शिजवतो की नाही आपण, मग जेवण झाले की उलचकच राहते, मग वाटीत वाडग्यात कायच्यात काढून ठेवा होते. हा असं पडू देऊ नये हा पसारा.
ऐक ऐक सुमे, आत्या सांगते ते ऐक. आत्या मी इले म्हणतो बरं जरसा धंदा शिल्लक करत जाय तर मला काय म्हणते, मीच तर वावरातल्या धंद्यानं असतो बेदम होतो असं म्हणते. मले म्हणते मग मले घर बांधून देना म्हणते, मग साजरं या कुळाच्या घराचं असंच होते म्हणते, असं म्हणते आत्या.
आत्या बरोबर आहे की नाही? साजरे साजरे घर असतात. आता तुमचे घर किती साजरे आहेत, खालचं लागे त्या चोपड्या चोपड्या फरशा, भीता साजऱ्या साजऱ्या, मस्त मस्त सामान, अं, तर ते घर साजरेच राहतात की नाही आत्या? मग आता हे मातीचं घर, कुळाचं घर कसं साजरं राहीन का?
असं काही नसते सुमी. हा अव जर ती बाई करणारी असली ना धंदा, हात फिरला तर लक्ष्मी नांदते. अव झोपड्याचा महल करायची ताकद आणि तयारी बाईची जर असली ना तर कुटी काढला व महल आणि बंगला. तो आलं घर असं दिशील, तू म्हणशील नाहीस की हे कुळाचं आहे. आहे कुळाचं तर मग याला सारवाव. हा शेणा मातीनं दरवर्षी सारवाव. सुमी तुला सांगतो, मा घर बी असंच आहे, असंच आहे मा घर. हे मा भावाचं घर आहे, मा थोडी आहे बाई हे. मा गावचं घर आहे की नाही असंच आहे. पण मग मी त्याले सारवतो, लागे तैकूट सारवतो, खालचं रोज सारवतो, वरचं वर्षातून एकदा. लागे भांडे कुंडे घासा, असंच ना आपले टपरे टुपरे काले पाहिजात मागाचे स्टीलचे धमके टमके, आपले जे आहेत तेच घासून घुसून चकचक ठेवा. पाय कसं घर नांदत दिसते. बाईचा वापर साजरा असला की त्या घरात गमते.
हा हा पाय आत्या पाय. अहो आत्या, या सुमीले सासू नाही ना, इले कोणी बोलायले नाही ना. सासू असती तर सुमीनं साजरा धंदा केला असता. मा तर ऐकतच नाही. मले म्हणते गौतमजी मुकेरा चांगलं घर झालं की आपलं बी घर साजरं होईल असं म्हणते आत्या मले. सासू नाही ना इले म्हणून.
गौतमची मुख्य राहना.
काऊन मग आत्या होय ते चांगलं तर काय वाया चाललं चालन आत्या. बरं मी इथं नाव नाव बी काढतो की नाही इथं इथं मी तुला चांगलं चांगलं बी सांगतो की नाही बरं आत्या, सांगतो की नाही आत्या?
हम्म, काही सांगत ना, घराने करून राहिले लगे माले. मी का धंदा करत नाही का?
अव माय सुमे इकडे पाय. अव तो काय घराने थोडी करून राह, मी का लोक हाव का? त्याची आत्या होतोय नाही का? हा, आणि तुले तुले आईनं सांगलं समजावून तर अं, तुले का खराब वाटेन का? मी तुला समजावून सांगून राहील तर तुले खराब वाटलं का? राहू दे माय, मी आपुलकीनं सांगून राहिली बाई. गौतम एवढा आता आठ दिवस झाले मा संग राहते, बोलते, आत्या आत्या करते, म्हणून सांगलं माय सभागी मनानं व माय. मा मनात काही नाही व बाई सुमे. मा तुले तो मायासारखं सांगलं बाई. आता तो मायनं सांगलं असतं तुले तर तुले का राग आला असता का तो मायचा? हा
आत्या, मला सांगेल मला माहीत तर नाही, मला कोणी सांगत नाही.
अ माय अं, पाय व मला माहित नव्हतं हो बाई सुमे. लढ नको, अं, लढ नको माय. आता पाय गौतमले नाही ना माय. हा माय बाप का जन्माला पुरतात का बाई? हा कोणाचेच नाहीत पुरत माय. माय माय मेली तर तुला सांगतो, मा लग्न झालं आणि चार पाच वर्षातच मेली हो माय माय. मग अं, कोणाचंही तसंच असते तर काय आता. हा अं, पिकलं पान आहे बाई, ते झडते. हा लढू नको माय, मला काम आहे तो माय.
नाही नाही आत्या, तसं नाही. माल्या माली आई मेली नाही.
हो माय, काय माय सुमी, तू तर म्हणतो मला आई नाही सांगेले, कशी हो तू सांग माय बाई.
आत्या तिची आई जिती आहे, पण तिच्या आईनं दुसरं लग्न केलं आणि तिच्या बाबानं बी दुसरंच लग्न केलं.
मग मी आत्या माझा तर आ- आईच्या हाताखाली राहिलती. म- माझी आजी होती तर माझ्या आजीच्या घरी राहत जा. म- माझ्या आजीनंच अस म- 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 वागवलतं मले. मला कोणीच नव्हतं ना आत्या, म्हणजे होते सगळे पण कोणीच नव्हतं. बाबानं बी दुसरं लग्न केलं तर ती आई बी मग त्या घरात येऊ ना देत जाय. मग मी आजीजवळच राहो.
म- म- आईनं चालली गेली तिथं, आईनं मला तिकडे नेलं नव्हतं तिच्या नवीन घरी.
लढू नको, लढा काय लागते त्यात काय आहे. अं, अं, जाऊ दे काय माय, काले आली मी, साजरेच हसी खुशीत होते तुम्ही. आ अं, उगाच माय तो आलाय मन नाराज झालं. जाऊ दे सुमी. अमाय एवढा साजरा गौतम सारखा नवरा भेटला तुले, काय गरज आहे व कोणाची? हा दुनिया गेली भाळमध्ये, एवढा साजरा बाई हा अं, शोधून सापडणार नाही. हाय ना तसा साजरा जीव लावते की नाही तुले? हा सुमी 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 करू करू जप करते दिवसभर तो नावाचा. अहो तो देखत काय तो मागो इतको नाव काढते, लय हरिक करते बरं तुला. <laughs> लय हरिक आहे त्याला तुला. मा इतका मोठेपणा सांगते, माई सुमी लय शिकेलाय, माई सुमी असं करते, माई सुमी तसं करते, मी एवढा लाड करणारा नवरा भेटला आणि काय ते जुनं आठवा लागते व दे गंगेत वाहून, काय घेणं नाही कोणाचं. हा
हाव आत्या, लय साजरे आहेत गौतमजी.
आत्या मीच नाही, हे बी लय साजरी आहे.
<laughs> हो रे बापू, दोघही साजरे हा, बरे भेटले दोघं एकमेकाले. साधे सुधे हा पण भल्याचीच दुनिया आहे आणि भल्याचाच देव आहे. पाहिजा साजरं होईन तुमचं. <laughs> सुखानं संसार करा. अन सुमे आता सांगलं तसं ऐका हा? <laughs> साजरा चकचक धंदा करत जाय, अं, मस्त धावन खाव. हा काले पाहिजे मोठा घर आणि मोठा बंगला व, उगाच नवऱ्याच्या डोक्याला काव लावून नाही माय बाई. जे हाय ते हाय, कमवा. हा दोन हात दिले, दोन पाय दिले देवानं, एवढं हुशार बुद्धी दिली. हा मेहनत करा आणि कमवा, <laughs> जे आहे त्यात सुख माना. आता तुला एवढं साजरं घर आहे, लोकांना ते हे घर नाही. तुला पाय बरं किती साजरं घर आहे. हे जर चकचक लावलं, पुसपास केलं, हे सगळं भांडे बरोबर घासघूस करून हे ते केलं तर मस्त जागा आहे तुही. लहान नाही काही, मस्त दोन खोल्या आहेत ना. हा वरची पुढची सपरी ते का लहान आहे का? त्या पसरा टाकून ठेवला म्हणून त्याच्यात मस्त आ- राहा सुखानं. चल बाई येतो मी, लय उशीर झाला, बाई स्वयंपाक राहिला माय.
आत्या थांब ना, जेवून जा ना. मै सुमी मकई बेसन करते करव सुमी, सकवूनच केलं तर आत्या तिनं ओढ साजरं झालं तर ना मॅच खाल्लं पुरं.
<laughs> सुमीच्या हातचं मकई बसून खायले मी स्पेशली नाही खांद्या दिवशी. आज राहू दे, आज मी तर वावरातून इकडे आली अन ते ते बाई म्हणीन ही बाई कुकडे हरपली का वावरात जाऊन कुकडे जाऊन बसली. हा <laughs> चल सुमे सकून येतो कामाले. हा भांडे घासायले.
हाव आत्या, येईल ना.